सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
एआय उद्योगातील विकास, व्यवसाय आणि विश्लेषणात वापर विषयावर डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयात राष्ट्रीय कार्यशाळा संपन्न. रयत शिक्षण संस्थेच्या डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय, रामानंदनगर येथे शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर पुरस्कृत एआय उद्योगातील व्यवसाय विकास आणि विश्लेषणात वापर, A I Use in Business Development and Analysis in Industries या विषयावर एक दिवसीय राष्ट्रीय कार्यशाळा नुकतीच उत्साहात संपन्न झाली. या महत्त्वपूर्ण कार्यशाळेचे उद्घाटन रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड आणि मॅनेजिंग काउन्सिल सदस्य जे के जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमासाठी बीज भाषक म्हणून राजाराम बापू इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, इस्लामपूर येथील विभाग प्रमुख डॉक्टर सचिन पाटील उपस्थित होते. त्यांनी आपल्या मार्गदर्शनात ए आयचा उपयोग उद्योग व्यवसायात कशा प्रकारे केला जात आहे यावर सखोल माहिती दिली. तसेच नव्या पिढीने या तंत्रज्ञानाचा वापर करून काय साध्य केलं पाहिजे, भविष्यात येणाऱ्या संधी कशा ओळखाव्यात आणि त्या संधीचं सोनं कसं करावं याबद्दल मोलाचे मार्गदर्शन केले. ए आय बाबत विस्तृत माहिती सांगताना भविष्यात हे क्षेत्र आणखीन पुढे जाईल यासाठी सजग राहणं गरजेचं आहे असं त्यांनी सांगितलं. दुसऱ्या सत्रात अण्णासाहेब डांगे College of Engineering and Technology, Ashta येथील डॉक्टर माधव साळुंके यांनी मार्गदर्शन केलं. त्यांनी सांगितलं की ए आय तंत्रज्ञान आणि डिजिटल प्रणाली झपाट्याने वाढत आहे. ही फक्त सुरुवात असून विद्यार्थ्यांनी याकडे करिअर म्हणून पाहावे. उद्योग, व्यापार, बँकिंग अशा सर्व क्षेत्रामध्ये ए आयचा वापर वाढत असून यात नवीन संधी उपलब्ध होत आहेत. हे ज्ञान आत्मसात करण्याचा सल्ला त्यांनी विद्यार्थ्यांना दिला. महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर उज्ज्वल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यशाळेचे यशस्वी संयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी I Q A C coordinator Dinesh Sasane, B C A विभाग प्रमुख प्राध्यापक नंदा बोराडे, प्राध्यापक अर्पिता कदम, प्राध्यापक अक्षरा साठपे, प्राध्यापक मोनिका शिंदे, प्राध्यापक बी डी पाटील, प्राध्यापक डॉक्टर अमोल कांबळे, प्राध्यापक प्रियांका जाधव, प्राध्यापक संध्या जाधव, प्राध्यापक शिवानी पाटील आणि प्राध्यापक एस व्ही यादव यांनी विशेष परिश्रम घेतलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक शुभांगी लवटे यांनी केलं, तर प्राध्यापक डॉक्टर एन के कांबळे यांनी उपस्थितांचे आभार मानले. या कार्यशाळेसाठी इतर महाविद्यालयातील प्राध्यापक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.